बारावे ज्योतिर्लिंग असलेल्या घृष्णेश्वर मंदिरामध्ये महाशिवरात्री निमित्त भाविकांची मोठी गर्दी झाली होती. दरम्यान दर्शनासाठी भाविकांचा गोंधळ देखील पाहायला मिळाला. दर्शन रांगेत पुढे जाण्यावरून भाविकांमध्ये फ्रीस्टाईल हाणामारी झाली, तर व्ही I P द्वारामधून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे सहकुटुंब जात असताना सार्वजनिक रांगेत उभे असलेले भाविकांची मोठी बॅरिकेड्स ओलांडून गर्दी दानवे यांच्या मागे घुसली. हा गोंधळ पाहून दानवे देखील माघारी परतले व बाहेर येऊन काही काळ थांबले होते. पोलीस आणि विश्वस्तमधला समन्वयाचा अभाव व नियोजनाचा अभाव या माध्यमातून दिसून आला. या प्रकरणात दानवेंनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. तदनंतर विनयकुमार राठोड, ग्रामीण पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर, अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांनी घृष्णेश्वर मंदिराच्या मंदिर परिसराची पाहणी करून प्रशासनाला योग्य त्या सूचना करून बंदोबस्ताची देखील पाहणी केली.